तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजचा व्हिडिओ आहे खूप खास आहे, ते तुमच्या पण कामासाठी येऊ शकतो, तुम्ही पण बघा, जेणेकरून तुम्हालाही जमेल. आणि बाहेरचं जे आपण सॅरेलॅक वगैरे घेतो मेडिकलमधून, ते किती दिवसाचं बनवलेलं असतं ते लिहिलेलं असतं, पण घरी बनवलेले ते पौष्टिक आहारच असतं. तर आता आम्ही बाबूसाठी आम्ही सॅरेलॅक तयार करणार आहे घरी. तर हे बघा, त्यासाठी आम्ही सर्व डाळी मिक्स घेतले, त्यांना असं छानपैकी धुवून असं सुकवायला लावायचं, कमीत कमी एक दोन दिवस तरी सुकले पाहिजे. आणि परत त्यामध्ये एक ग्लास किंवा तुम्ही तुमच्या याच्यानुसार मापानुसार घेऊ शकता. हे बघा, त्याविषयी तांदूळ पण घेतले, तांदूळ पण धुवून असे पूर्ण सुकवायला लावायचे एका कापडावर. तर आता हे पूर्ण सुकून झाल्यानंतर यात मग जिरे, ओवा, त्याच्यानंतर काजू, बदाम हे सर्व पौष्टिक त्यात टाकायचं आणि ते चांगलं भाजून घ्यायचं.
पप्पा, ओ पप्पा,
ते भाजल्यानंतर मग आपण त्याला मिक्सरला बारीक एकदम ग्रँड करायचं.
पप्पा असं नाही करायचं. पप्पा हे बघा तो.
ओके, हां, तर पिऊ पण मदत करते मला, ठीक आहे, सकाळी, कारण पिऊला आज सुट्टी दिली शाळेत, ठीक आहे. तर सर्व भाजून घ्यायचं, काजू बदाम वगैरे टाकून भाजल्यानंतर मस्तपैकी मिक्सरला ग्रँड करायचं बारीक. ग्रँड केल्यानंतर पण ते एका चाळणीमध्ये ना गाळून घ्यायचं, जेणेकरून मोठा दाणा वगैरे राहतो ना तो बाळाच्या गळ्यात वगैरे अटकतो. तर त्यामुळे चाळणीने गाळून परत जे जहाड राहतं त्याला परत ग्रँड करून परत बारीक करायचं. आणि ते आपण दिवसातून ए एक वेळेस किंवा दोन वेळेस खाऊ घातलं ते चालेल. पण त्यामध्ये ना तुम्ही त्या खिमटीमध्ये जेव्हा आपण भातासारखं शिजवतो ना, तर त्या खिमटीमध्ये अर्धा चम्मच एक गावरान तूप टाकायचं, जेणेकरून पोर बाळ पण चांगले खातात आणि लवकर तब्येत सुधारते, जेणेकरून त्याचे अवयव पण लवकर चालायला लागतात, चालायला लागतो किंवा रांगायला लागतो, या सगळ्या गोष्टी, आणि तब्येत पण चांगली होते, कारण की त्याच्यात पौष्टिक असतं, आपलं मखाना असतो, काजू बदाम असतात. आपण जे मेडिकलला घेतो त्यात पण हे सगळं असतं, पण ते कधीचं बनवलेलं असतं किंवा काय त्याच्यात एवढं आपण कसं आपल्या मापानुसार आपण सर्व काही गोष्टी त्यात टाकू शकतो. तर तुम्हाला पण असं जमत असेल किंवा तुमच्या घरात लहान बाळ असेल तर ह्या ट्राय तुम्ही बनवून बघा आणि एकदा खाऊन बघा, त्याने रिझल्ट भेटतो की नाही भेटत. कारण की आम्ही पिऊच्या वेळेस पण आम्ही असंच बनवलं होतं, जेणेकरून आम्ही बाहेरचं म्हणजे जास्ती वेस्टेज काही घेतलेलं नव्हतं. मग बाहेरचं आपण त्यांना सकाळी मग एक वेळेस सीझननुसार आपण त्यांना ज्यूस वगैरे देऊ शकतो, जसं ॲपल झालं, केळी झाले, पपई झालं, सीझननुसार आपण त्यांना ज्यूस देऊ शकतो. पण हे आपण एक घरगुती आपण सगळं बनवलेलं आहे आणि ते बाळाला पौष्टिक आहे. तर चला, धन्यवाद.